श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुमची संतती हेच तुमचं कर्म आहे का? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मनुष्य जीवनातील सर्वात सुंदर आणि गहन नातं कोणतं असेल तर ते आहे पालक आणि मुलांचं. पण हे नातं केवळ रक्ताचं किंवा सामाजिक जबाबदारीचं आहे का? भारतीय तत्वज्ञान आणि अध्यात्म याकडे जरा वेगळ्या दृष्टीने पाहतं. इथे प्रत्येक संबंध, प्रत्येक घटना आपल्या कर्म आणि आत्म्याच्या प्रवासाशी जोडलेली आहे. आपली मुलं आपलेच कर्म असतात का? हा प्रश्न जितका सोपा वाटतो तितकाच तो आपल्या अस्तित्वाच्या आणि अनेक जन्मांच्या रहस्याला स्पर्श करणारा आहे. ही संकल्पना समजून घेताना आपल्याला फक्त एका जन्माचा विचार न करता आत्म्याच्या या अगणित प्रवासाकडे पाहावं लागतं. आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये, उपनिषदांमध्ये आणि संत महंतांच्या विचारांमध्ये या प्रश्नांची उत्तरे दडलेली आहेत. ही उत्तरे आपल्याला एक वेगळी दृष्टी देतात की आपण आणि आपले प्रियजन या वैश्विक कर्मचक्रात एका विशिष्ट हेतूने एकत्र आलो आहोत. आज आपण याच गूढ आणि गहन विषयावर प्रकाश टाकण्याचा एक नम्र प्रयत्न करणार आहोत. आपली मुलं म्हणजे आपलेच कर्म का? भारतीय तत्वज्ञानानुसार कर्म म्हणजे केवळ क्रिया नव्हे, तर क्रियेतून उत्पन्न होणारे संस्कार, फळं आणि त्या फळांचा साठलेला बँक बॅलन्स, याला संचित कर्म म्हणतात. आपली मुलं आपलेच कर्म असतात या वाक्याचा अर्थ असा लावला जातो जसं की कर्ज लेणं देणं म्हणजेच ऋणानुबंध. अनेकदा पूर्वजन्मीचे काही ऋण म्हणजेच कर्ज किंवा लेणं देणं बाकी असेल तर ते पूर्ण करण्यासाठी आत्मा विशिष्ट कुटुंबात जन्म घेतो. एखादी व्यक्ती पूर्वजन्मी आपली आई, वडील, भाऊ, बहीण किंवा अगदी शत्रू असेल तर त्या नात्याचे, त्या कर्माचे हिशोब पूर्ण करण्यासाठी ते या जन्मी आपली मुलं म्हणून येतात. त्यामुळे मुलांच्या जन्मातून आपल्याला येणारे सुख आणि दुःख हे खरे तर आपल्याच कर्माचे प्रति प्रतिसाद असतात. कर्मफळाचे भागीदार. आपण भूतकाळात केलेली चांगली वाईट कर्मे आपल्या जीवनात ज्या प्रकारे परिणाम घडवतात त्या परिणामांमध्ये आपले कुटुंब आणि आपली मुले देखील सहभागी होतात. उदाहरणार्थ, आपण खूप पुण्य कमावले असेल तर आपल्याला शांत, आज्ञाधारक आणि यशस्वी मुलं मिळू शकतात. याउलट काही क्लेशकारक कर्म असतील तर मुलांकडून आपल्याला धडे मिळतात, म्हणजेच मुलं आपली उद्धट असतात.
आता पाहूया कर्म सुधारण्याची संधी कशी असते. मुलं आपल्या जीवनात येतात तेव्हा ते आपल्याला संयम, निस्वार्थ प्रेम, क्षमा आणि जबाबदारी शिकवतात. मुलांचे संगोपन करणे हे सर्वात मोठे कर्म मानले जाते. या प्रक्रियेतून पालक म्हणून आपण आपल्या स्वभावातील दोष दूर करू शकतो आणि आपले नवीन कर्म सुधारू शकतो. आता आपण पाहणार आहोत नेमकं मुलं आणि आत्मा यांचा संबंध काय असतो. प्रत्येक मुलामध्ये असलेला आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे. तो पूर्णपणे स्वतंत्र आहे. आई वडिलांकडून मुलाला फक्त शरीर मिळतं, पण मुलाच्या शरीरात प्रवेश करणारा आत्मा हा त्याचा मागील जन्माचा संस्कार आणि प्रारब्ध घेऊन आलेला असतो. तो केवळ आपले कर्म पूर्ण करण्यासाठी त्या विशिष्ट देहाचा आणि कुटुंबाचा स्वीकार करतो. आध्यात्मिक ग्रंथानुसार आत्मा आपल्या कर्मानुसार आणि पुढील वाटचालीस योग्य असलेल्या वातावरणाचीच म्हणजे कुटुंबाची निवड स्वतः करतो किंवा ईश्वरी नियमानुसार त्याला तसे स्थान मिळते. म्हणजे मूल तुमचं असलं तरी त्याचा आत्मा तुमच्या कर्मानुसार नाही तर स्वतःच्या कर्मानुसार प्रवास करत आहे. केवळ निमित्त पालक हे फक्त त्या आत्म्याला जगात आणण्याचे आणि त्याचे पालनपोषण करण्याचे निमित्त असतात. आपण त्यांना घडवतो यापेक्षा आपण त्यांना सहज वाढायला मदत करतो ही भावना अध्यात्मात महत्त्वाची आहे. या दृष्टिकोनातून पाहिल्यास मुलांवरचा मोह कमी होतो आणि निस्वार्थ प्रेम वाढतं. आता आपण पाहणार आहोत की पुनर्जन्माचं रहस्य काय आहे. पुनर्जन्म हे कर्म आणि आत्म्याच्या संबंधाचं मूळ आहे. हिंदू, बौद्ध आणि जैन धर्मात पुनर्जन्माचे चक्र मानले जात जाते. आत्मा अमर आहे, फक्त शरीर बदलतं. एका जन्मातील अपूर्ण इच्छा, राहिलेले कर्म किंवा पूर्ण न झालेले संबंध घेऊन आत्मा पुढचा जन्म घेतो. काही लहान मुलांमध्ये पूर्वजन्माच्या आठवणी असल्याच्या घटना जगात अनेक ठिकाणी नोंदवल्या गेल्या आहेत. हेच पुनर्जन्माचे एक मोठे रहस्य आहे. त्यांच्या सवयी, आवडनिवड किंवा स्वभाव अनेकदा आई-वडिलांपेक्षा वेगळा असतो. तो त्याच्या मागील जन्माच्या संस्काराचा परिणाम असतो. पुनर्जन्माचे अंतिम ध्येय आहे मोक्ष किंवा मुक्ती, म्हणजे कर्मबंधनातून पूर्णपणे मुक्त होणं. जोपर्यंत आत्म्याचे सर्व हिशेब पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे चक्र सुरूच राहते. आपले मूल आपल्याकडे येणं हे देखील आपल्या मोक्ष मार्गातील एक महत्त्वाचा टप्पा असू शकतो. त्याच्यासोबतचे आपले कर्म पूर्ण करून आपण पुढे जायचं आहे.
थोडक्यात सांगायचं तर आपली मुलं आपलेच कर्म आहेत का? या प्रश्नाचं उत्तर होय आणि नाही असं दोन्ही आहे. होय कसं? तर कारण त्यांचा जन्म तुमच्या आयुष्यात येणं हे तुमच्या पूर्वसंचित कर्माचं फळ आणि ऋणानुबंध आहे. नाही कसं? तर कारण त्यांचा आत्मा पूर्णपणे स्वतंत्र आहे आणि तो स्वतःच्या कर्माच्या आधारावर प्रवास करत आहे. आपल्या मुलांकडे पाहताना केवळ माझे या अहंकाराऐवजी देवाने माझ्याकडे दिलेली एक पवित्र जबाबदारी आणि एक कर्म सुधारण्याची संधी या भावनेने पाहिले तर पालकत्व अधिक सहज, सुंदर आणि आध्यात्मिकदृष्ट्या समृद्ध होतं. हेच पुनर्जन्म आणि कर्म सिद्धांताचं अंतिम रहस्य आहे. आता आपण पाहूया आत्म्याच्या प्रगतीची त्रिसूत्री. प्रेम, सेवा आणि क्षमा. जर आपल्याला भविष्यात येणारे आत्मे म्हणजेच आपली मुलं आणि इतर नाती कृतज्ञता घेऊन यावीत अशी आपली इच्छा असेल तर आपण आजच आपल्या कर्माची दिशा बदलली पाहिजे. यासाठी तीन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे निस्वार्थ प्रेम. आपल्या मुलांवर, कुटुंबावर आणि समाजातील प्रत्येक घटकावर अटविरहित प्रेम करा. प्रेमाचा अर्थ फक्त देणे असतो, बदल्यात काही मिळवण्याची अपेक्षा न ठेवणे. हे प्रेमच नकारात्मक कर्मफळाला सकारात्मक ऊर्जेत बदलण्याची ताकद ठेवते. प्रेम म्हणजे स्वीकृती. मुलांचे स्वभाव वेगळे असले तरी, त्यांच्या चुका असल्या तरी त्यांना आहे तसे स्वीकारणे हे सर्वात मोठे प्रेम आहे. या स्वीकृतीमुळे त्यांचा आत्मा शांत होतो आणि तुमचे कर्मबंध हलके होतात. दुसरा आहे सेवा. आता सेवा म्हणजे काय ते आपण पाहूया. म्हणजे निमित्त होण्याची भावना. फक्त कुटुंबाचीच नव्हे तर समाजातील गरजू व्यक्तींची, निसर्गाची आणि प्राण्यांची सेवा करा. सेवा करताना कोणताही स्वार्थ ठेवू नका. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे फळाची अपेक्षा न ठेवता केलेले कर्म म्हणजेच खरा कर्मयोग होय. ही सेवा आपल्या संचित कर्मांना जाळते आणि भविष्यात आपल्याला आनंद देणाऱ्या आत्म्यांना आकर्षित करते. तिसरा आहे क्षमा. क्षमा हे कर्मबंध तोडण्याचे सर्वात मोठे आणि प्रभावी शस्त्र आहे. ज्यांनी आपल्याला त्रास दिला आहे, तसेच आपल्याकडून नकळतपणे ज्यांचे नुकसान झाले आहे त्या सर्वांना मनाने क्षमा करा. त्याचप्रमाणे स्वतःच्या चुकांनाही स्वतःलाही क्षमा करा. भूतकाळात केलेल्या चुकीच्या कर्माचा दोष मनात ठेवण्याऐवजी त्यातून शिकून पुढे जा.
क्षमा केल्याने आणि क्षमा मागितल्याने दोन्ही बाजूचे ऋणानुबंध तुटतात आणि आत्म्याचा प्रवास हलका होतो. म्हणून लक्षात ठेवा, आज तुम्ही तुमच्या मुलांना कशा प्रकारे वाढवता, तुमच्या जोडीदाराशी कसं वागता आणि समाजाला काय देता हेच तुमचं उद्याचं भविष्य, तुमचे उद्याचे नातेवाईक आणि तुमच्याशी जोडले जाणारे पुढील आत्मे ठरवणार आहेत. तुमची मुलं हा कोणताही संयोग नसून तुमच्या कर्माचा अचूक प्रतिसाद आहे. द्वेष, मोह आणि बदला घेण्याच्या भावनेऐवजी जेव्हा आपण आपल्या जीवनाला प्रेम, सेवा आणि क्षमा या दैवी गुणांनी भरून टाकतो, तेव्हा आपण केवळ आपला हा जन्मच नाही तर अनेक भविष्यातील जन्म सुरक्षित करतो. याच विचाराने जगा, मी आज जे काही देईन तेच माझ्याकडे पुन्हा कृतज्ञता म्हणून येईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.